सतत विचार करत असतो, आपलं जे डोकं सतत चालू असतं, तर त्याला शांतता कधी मिळेल, त्याला आराम कधी मिळेल? त्याच्या शांततेबद्दल पण कोणी जास्त बोलत नाही. इव्हन कोणाला माहिती पण नसतं, कोणाला घेणं देणं पण नसतं. थोडा वेळ झोपायचं होतं, अजिबात थकवा गेलेला नाहीये. सकाळी उठल्यावर आपल्याला खूप थकवा जाणवतो, असं वाटतं की आज काहीच करायचं नाही. काम ढकलल्यामुळे अजून चिडचिड होते, आपला राग कोणावर तरी निघून जातो. आपल्याला अनेक वेळा वाटतं की मी ठीक आहे, हे सगळं आपल्याला सहन करायचं असतं, पण खरं तर आपण हळूहळू आतून पोकळ झालेलो असतो, आतून तुटत असतो. नमस्कार मंडळी, मी सोनम, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत स्त्रियांच्या मानसिक त्रासाबद्दल. आपला डोकं दुखलं, आपलं पोट दुखलं किंवा काहीही आपले शारीरिक जर आपल्याला आजार असेल तर आपण डॉक्टरकडे इमिजिएटली जातो. पण मानसिक त्रासाबद्दल भरपूर लोक बोलत नाही. मेंटली जो स्ट्रेस येतो त्याच्याबद्दल आपण डिस्कसही करत नाही, कोणाला सांगतही नाही. आणि आपल्याला काय होतंय ते आपल्याला समोरच्याकडे व्यक्तच होता येत नाही, तर आपण काय सांगणार की आपल्याला काय होतंय म्हणून. तर ह्या मानसिक त्रासाबद्दल आपण आज बोलणार आहोत, जे कोणाला दिसत नाही पण आपल्याला आतमधून जाळून टाकतात, खचवून टाकतात. चला तर मग सुरू करूयात. याचं मुख्य कारण म्हणजे आपली आयडेंटिटी हरवणं. लग्नानंतर आपलं मी जी व्यक्ती असते मी ती बाजूला सरकते. आपण बायको होतो, सून होतो, आई होतो, पण ह्या सगळ्यांच्या आधी मी स्वतः आय म्हणजे मी स्वतः एक पर्सन आहे. माझी स्वतःची पण एक लाईफस्टाईल आहे, माझी स्वतःची पण एक मेंटॅलिटी आहे आणि मी स्वतः माझ्यासाठी आहे, हे तुम्ही जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपण प्रत्येकीकडे लक्ष देतो पण आपण स्वतःकडे बघतच नाही, हे त्याचं मुख्य कारण. घरातल्यांच्या सगळ्यांच्या अपेक्षांवर आपण पूर्ण ठरतो. आपल्या इनलॉज असतात, त्यांचं आपल्याला बघायचं असतं, आपल्या बाळाचं आपल्याला बघायचं असतं, हजबंडचा टिफिन असतो. प्रत्येक स्त्रीला मी सांगते सगळं करावं लागतं आणि ती खूप 10 हातांनी सगळं काही खूप छानरित्या मॅनेज करते, पण तिच्या डोक्यात काय चाललं आहे ते कोणालाच घरात माहीत नसतं. तिच्या मेंटल हेल्थवर किती परिणाम होतोय आणि तिला आतून काय वाटतंय याचं कोणाला घेणं देणं नसतं. प्लस हे तुझं कर्तव्य आहे किंवा हे आपलं कर्तव्य आहे म्हणून आपण हे सगळं पार पाडत असतो. स्वयंपाक केला आणि कोणासाठी आपण दुसरं काहीतरी केलं तरी अप्रिसिएशन मिळत नाही, म्हणून पण आपण आतमधल्या आतमध्ये घुटत जातो. थोडंसं मेंटल स्ट्रेस पण त्यात आपल्याला येतं.
रडायचं असतं, पण आपण कोणाजवळ रडायचं आणि रडायसाठी इवन आपल्याकडे वेळ तरी आहे का? कारण सकाळचे 6 ते रात्रीचे 12 कधी वाजतात आपल्याला कळतच नाही. मग आपण रडणार कधी? आपल्याकडे स्वतःसाठी वेळ आहे का ॲटलिस्ट रडायसाठी तरीही? नाही आपल्याकडे वेळ. मग या भावनिक दबावामुळे आपण अजून अजून खचत जातो. दुसरी गोष्ट आहे इकॉनॉमिक इंडिपेंडन्स. आपण कमवत नाही, स्वतंत्र राहायचंय पण हातात पैसा नाही. ठीक आहे, आपलं सगळं व्यवस्थित भागतंय, पण आपल्या हातात पैसा नाही, ती कुठंतरी खंत वाटते. त्यानंतर अशा बऱ्याच गोष्टी आहेत, फिजिकल अब्युजमेंट, मेंटल अब्युजमेंट या खूप नाजूक अशा गोष्टी आहेत. या विषयांवर पण जास्त कोणी बोलत नाही. शाब्दिक वाद होतात, त्याच्यामुळे पण आपलं मन खचून जातं. भरपूर प्रकारचे अब्युजमेंट असतात जे स्त्रियांवर आजही होतात. शहर काय आणि गाव काय, प्रत्येकीकडे हे चालत आलेलं आहे आणि चालतच आहे, कारण आपण आपल्यासाठी स्टँड घेत नाही आहोत. तर या गोष्टीमुळे पण आपल्याला एक दडपण आलेलं असतं. या सगळ्यांचा परिणाम होतो तो आपल्या मेंटल हेल्थवर. तो कसा? तर आपल्याला रात्रीची झोप लागत नाही. आपण भले विचार करतो की आजपासून आपण आपलं रुटीन फॉलो करायचं आहे, अमक्याचं मोटिवेशन भेटलेलं आहे, तर आपण एकदम छान आपलं दिनचर्या करायची आहे, पण रात्रीची झोपच लागत नाही. 12 वाजता आपण झोपायला गेलो, 2 वाजले, 3 वाजले तरी झोप लागत नाही. शरीर थकलेलं असतं म्हणून कधी कधी झोप लागते, पण झोपताना जे विचार डोक्यात असतात ते दिवसभर रात्रभर आपल्या डोक्यात फिरतच राहतात. सकाळी उठलं, 6 तास झोप झाली समजा, 7 तास झोप झाली, 8 तास झाली, 9 तास झाली, तरी असं वाटतं की अरे अजून थोडा वेळ झोपायचं होतं, अजिबात थकवा गेलेला नाहीये. आपण सतत विचार करत असतो, आपलं जे डोकं सतत चालू असतं, तर त्याला शांतता कधी मिळेल, त्याला आराम कधी मिळेल? त्याला आराम मिळत नाही म्हणून ते अजून अजून स्ट्रेस तुम्हाला देत असतं. आणि मेंटल आरामाबद्दल म्हणजे या डोक्याच्या शांततेबद्दल पण कोणी जास्त बोलत नाही. इव्हन कोणाला माहिती पण नसतं, कोणाला घेणं देणं पण नसतं, कारण ते दिसत नाही ना आपल्याला की डोकं दुखतंय तर दिसायला लागलं की सर डोकं दुखतंय, डोकं दुखतंय म्हणून. पण आतमध्ये जे आपलं मेंटल हेल्थवर जो परिणाम होत असतो तो कोणाला दिसत नाही, मग त्याच्याविषयी आपण बोलू पण शकत नाही. पण हळूहळू त्याच्यावर आपल्या स्लीप पॅटर्नवर फरक पडतो. आपल्याला झोप लागत नाही, लेट झोप लागते, सकाळी उठल्यावर आपल्याला खूप थकवा जाणवतो, असं वाटतं की आज काहीच करायचं नाही. प्रोकास्टिनेशन आपण करायला लागतो की कामे पुढे ढकलायला लागतो, आज नाही तर उद्या करू, उद्या नाही तर परवा करू, परवा नाही तर तेरवा करू, आणि ते काम ढकलल्यामुळे अजून चिडचिड होते आणि त्याचा पण परिणाम आपल्या मेंटल हेल्थवर होतो. याच्यामध्ये अजून सतत रडू येणं, चिडचिड होणं हे सगळं तर होतंच. त्यातल्या त्यात आपला राग कोणावर तरी निघून जातो. सपोज आपल्या बाळाने एवढं काही केलेलं नाहीये, लहान मूल खेळणार, मस्ती करणार, दंगा करणार, तर आपली चिडचिड त्याच्यावर निघून जाते किंवा आपल्या स्पाऊसवर, आपल्या पार्टनरवर निघून जाते.
भरपूर वेळा त्या चुकीच्या नसतात, तरीही आपला राग त्यांच्यावर निघतो. आपल्या मनात खूप काही भरलेलं असतं, खूप काही साठवलेलं असतं. समोरचा व्यक्तीही असतो आपल्याकडे की या व्यक्तीकडे आपण शेअर करू शकतो, पण या सगळ्या दडपणामुळे, या आपल्या मेंटल स्ट्रेसमुळे आपण कोणालाच ते शेअर करत नाही. माहीत नाही काही का, माहीत नाही का, पण आपण त्यांना शेअर करत नाही. ऑलरेडी आपल्या डोक्यावर खूप ओझं असतं, काय माहिती आपण एका काळानंतर शांत होऊन जातो आणि त्यातच आपण स्वतःकडे पण दुर्लक्ष करायला लागतो. गबाळ्यासारखं राहणं, स्वतःची काळजी न घेणं, स्वतः हेल्दी न राहणं, हेल्दी न खाणं, फिट न राहणं, या सगळ्या गोष्टी पण त्यात येतात. आणि सगळ्यात मोठं एक येतं की मी एक चांगली आई नाही, मी एक चांगली गृहिणी नाही, मी एक चांगली बायको नाही, असं सगळे प्रश्न आपल्याला पडायला सुरुवात होते. पण खरंच ते खरं आहे का? नाही. तर आपल्याला आपल्या मेंटल हेल्थवर काम करायला आजपासूनच लागलं पाहिजे. आता याचा परिणाम असा होतो की आपली स्मृती कमी होते, आपल्याला लक्षात राहत नाही. ऑलरेडी बायकांच्या शरीरामध्ये एवढे हार्मोनल इम्बॅलन्स जे आहे ते होत राहतात, त्यांची अस्ताव्यस्तता होत असते, त्याच्यामुळे ऑलरेडी आपल्या शरीरात भरपूर काही बदल घडत असतात. त्यातल्या त्यात जर डोक्यात अजून हे मेंटल हेल्थचे आपले इश्यूज जर चालू असेल तर आपल्याला गोष्टी विसरायला होतात, लक्षात राहत नाही. आता ही वस्तू इथे ठेवलेली भेटतच नाहीये, पण लक्षातच राहत नाही. आणि कुठलंही डिसिजन, एखादा आपल्याला डिसिजन घ्यायचंय, खूप साधं सोपं डिसिजन असतं, तरीही आपण त्यात हळवे होतो, आपल्याला डिसिजन घेता येत नाही. त्याचंच रूपांतर डिप्रेशन आणि एन्झायटीमध्ये पण होतं. त्यात शारीरिक आजार म्हणजे BP, sugar, thyroid, PCOS हा तर आता खूप कॉमन झालेला आहे PCOS, तर ते एक व्हायला लागतं. काही किंबहुना व्हाईट डिस्चार्जचे प्रॉब्लेम्स चालू होतात. व्हाईट डिस्चार्ज हा सुद्धा स्ट्रेसवर अवलंबून असतो, म्हणजे त्याचं स्ट्रेस हे सुद्धा एक कारण आहे. मी हा व्हाईट डिस्चार्जचा पण व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही तो पण जाऊन पाहू शकता. तर पुढे वळूया. याचा परिणाम अजून एक होतो की नात्यांमध्ये आपले अंतर पडायला लागतं. आपण आपल्या स्पाऊससोबत किंवा अदर फॅमिली मेंबरसोबत ज्यांच्यासोबत आपण एकदम कम्फर्टेबल असतो, एकदम कन्व्हिनियंट असतो, त्याच्यापासून आपल्याला दुरावा व्हायला लागतो, डिस्कनेक्शन व्हायला लागतो. भरपूर वेळा आपण आपल्या मुलाला पण त्या जो हवा आहे, जो क्वालिटी टाइम तो देत नाही आणि त्याच्यासोबत सुद्धा आपल्याला डिस्कनेक्शन होतं. आता याचे उपाय काय? सगळ्यात आधी मी म्हणेन की बोला, कमीत कमी एक व्यक्तीसोबत तरी तुम्ही बोला. तो व्यक्ती एकदम विश्वासाचा असला पाहिजे, ज्याच्यासमोर तुम्ही मन मोकळं करू शकता, whether it is your spouse or else बहीण, आई किंवा मैत्रीण किंवा अजून कोणी फॅमिली मेंबर, अजून कोणी नातलग, कोणीही की ज्याच्यासमोर तुम्ही काहीही बकू शकता, काहीही त्यांच्यासमोर तुम्ही मन मोकळं करू शकता, अशा व्यक्तीसमोर तुम्ही बोलाच. आज नाही, उद्या नाही, पण आठवड्यात एकदा तरी मन मोकळं तुम्ही त्यांच्याशी संवाद साधा. दुसऱ्या क्रमांकावर आहे नेक्स्ट आहे योग. खरंच योगाने फरक पडतो. खरंच तुम्ही ट्राय करून बघा. 5 मिनिटापासून मी म्हणते सुरुवात करा. अनुलोम विलोम क्रियापासून तुम्ही सुरुवात करा, खूप फायदा मिळतो. माइंडफुलनेस याला म्हणतात की आपण श्वास घेतोय आणि सोडतोय. आपण झोपलेला असो तरी ही प्रक्रिया जी आहे ती चालू असते, पण आपण माइंडफुलनेस म्हणजे आपण स्वतः जाणीवपूर्वक श्वास इनहेल एक्झेल करतो ना जेव्हा, तेव्हा आपले मेंटल स्ट्रेस जे आहे ते आपलं हळूहळू हळू कमी होतं. काही वाटत नसेल पण खरंच तुम्ही ट्राय करून बघा, नक्की फरक पडतो. आणि त्याने चिडचिड, राग पण थोडासा कमी कमी व्हायला हळूहळू सुरुवात होते. त्याच्यानंतर रायटिंग, लिहा, व्यक्त व्हा. तुमच्या मनात ज्या काही भावना असतील त्या सगळ्या एका डायरीवर, एका वहीवर लिहून काढा. म्हणते लिहा, व्यक्त व्हा, कुठेही लिहा, कुठल्याही पेजवर, कुठल्याही वहीवर, कधीही लिहा, कधीही व्यक्त व्हा. जेव्हा तुमचं मन भरून आले तेव्हा लिहा. तेव्हा काय वाटतं माहितीये का, आपण खरंच एका मैत्रिणीसोबत गप्पा मारतोय. जे आलं, ज्या शब्दात एकदम शुद्ध, तुम्हाला लेखनाची गरज नाही, ज्या शब्दात तुम्ही बोलता त्या शब्दात तुम्ही त्या वहीवर लिहून काढा. त्याच्यानंतर फिजिकल ॲक्टिव्हिटी खूप महत्त्वाची आहे. फिजिकल ॲक्टिव्हिटी, तुम्ही म्हणाल मी घरातली कामं करते, दिवसभर अपडाऊन असतं, मुलांना सोडा, घेऊन या, घरातला स्वयंपाक, झाडू, लादी, भांडी सगळे, पण खरं सांगते आताच्या या कामांमध्ये एक्सरसाइज ही होत नाही. आधी आपण खाली बसून छान लादी वगैरे पुसायचो, आता सगळं मॉप आलेलं आहे आणि या टेक्नॉलॉजीमुळे भरपूर आपली कामं इझी झालेली आहेत. पण स्ट्रेस येतं बरं त्या कामांचं, जरी ते इझी आहे तरी ते आपल्याला करावीच आहे आणि टाइम कन्झ्युमिंग आहेत, तर त्याच्यामध्ये एक्सरसाइज नाही होत. काही पण मी म्हणते तुम्हाला डान्स जर येत असेल, त्याची आवड असेल, कुठलंही एक गाणं, कुठलंही एक आवडीचं गाणं, भरपूर आपली मोठी प्लेलिस्ट असते, त्यातून एक दोन कुठलेही गाणे आपण सिलेक्ट करून ठेवा आणि त्या गाण्यावर रोज एक प्रॅक्टिस करा. 3-4 मिनिटाचं एक गाणं असतं, 2 गाणे 7-8 मिनिटाचे असतात, त्या गाण्यावर तुम्ही डान्स करा. तुमचं लहान जर मूल असेल त्याच्यासोबत करा. मी करते, खरंच करते आणि खरंच मला छान वाटतं. डान्स झाल्याच्या नंतर थकायला नाही होत, अजून एनर्जाइज फील होतं. तर तुम्ही ते एक सुरुवात करा. किंवा ते जमत नसेल, तुम्हाला डान्समध्ये आवड नसेल, तुम्हाला टेनिस किंवा काही पण, मी म्हणते कुठलाही गेम जर खेळायची आवड असेल, बॅडमिंटन, फुटबॉल, काही पण खेळायची आवड असेल तर असा एखादा छोटासा ग्रुप जॉईन करा आणि आठवड्यात एकदा, मी म्हणते महिन्यात 2 वेळेस, महिन्यात 3 वेळेस, जसं तुम्हाला जमेल तसं ते चालू करा. खेळायला जा, खरंच त्याच्याने पण फरक पडतो. एक फिजिकल ॲक्टिव्हिटी होणं खूप गरजेचं आहे. ते काहीच जमत नसेल, सिम्पल सकाळ किंवा संध्याकाळ जेव्हा पण तुम्हाला टाईम मिळत असेल तेव्हा तुम्ही वॉकला जा.
हे करा की जास्त करून नेचरमध्ये, म्हणजे एक छोटंसं गार्डन असेल, एखादं झाड वगैरे असेल आणि छान तिकडं शांत वातावरण असेल, अशा ठिकाणी जा, तर तुमच्या मेंटल हेल्थवर त्याचा पण परिणाम होतो. खूप रिलॅक्स वाटतं, खूप छान वाटतं. आणि जसं मी मागे पण सांगितलं की स्वतःवर प्रेम करा. स्वतःवर प्रेम करणार नाही तर तुम्ही दुसऱ्यांना प्रेम देऊच शकणार नाही, असं माझं म्हणणं आहे. तर तुम्ही स्वतःबद्दल पण विचार करा, स्वतःसाठी थोडासा वेळ काढा आणि स्वतःबद्दल चांगला चांगला विचार करा. मी चांगली आई नाही, मी चांगली पार्टनर नाही, किंवा माझ्याकडून हे होत नाही, मला हे येत नाही, मला ते येत नाही. प्रत्येकामध्ये काहीतरी स्किल असते, ही वेळ आल्यावर आपल्याला कळतेच. तर तुम्ही पण काहीतरी स्पेशल आहात. सगळ्यांमध्ये काही ना काही खूबी असतेच, तुमच्यामध्ये सुद्धा आहेत, फक्त ती तुम्हाला ओळखायची गरज आहे. तर तुम्ही स्वतःवर प्रेम करा. हे एक माझं म्हणणं आहे. प्रेम करा म्हणजे काय, तर व्यवस्थित राहा. आपण दुसऱ्यांसाठी जसं जगतो तसं आपण स्वतःसाठी सुद्धा जगा. त्याच्यानंतर मी सांगते इकॉनॉमिक इंडिपेंडन्स. जसं मी सांगितलं, थोडेसे तरी पैसे कमवा, थोडेसे ॲटलिस्ट आपल्याला एवढं वाटलं पाहिजे की थोडे तरी आपण कमवतोय आणि आपल्याला थोडाफार का असेना, मी म्हणते 0.01% का असेना आपल्या घरात वाटा आहे, तर थोडे तरी पैसे महिन्याला तुम्ही कमवा. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आहे म्हणजे खरंच या व्हिडिओची तुम्हाला गरज आहे. अशाच अजून बहुतेक मुलींना, स्त्रियांना या व्हिडिओची गरज असेल. तुमच्या बहिणीला किंवा अजून कोणत्या मैत्रिणीला या व्हिडिओची गरज असेल, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. खरंच या व्हिडिओमधून थोडंसं काहीतरी तुमच्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट करण्यासारखं तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही सुरुवात करा. आणि खरंच या व्हिडिओमधून काहीतरी घेण्यासारखं, शिकण्यासारखं तुम्हाला इम्पॉर्टंट काहीतरी वाटलं असेल तरच व्हिडिओला लाईक करा, खाली कमेंट करा, काहीतरी सजेशन असतील, काही प्रश्न असतील तुमचे, ते पण मला विचारा. हे असे भरपूर व्हिडिओ येणार आहेत, तर त्यासाठी तुम्ही स्टे ट्यून्ड. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.